पुढची बातमी आहे ती Eknath Shinde यांच्या वक्तव्याच्या संदर्भातली. Eknath Shinde यांनी ठाकरे गटाला जबर धक्का दिला आणि त्यानिमित्तानं ठाकरे गटाचे काही नेते आपल्या सोबत घेतले. आपण शब्दाला जागणारा माणूस आहे असं शिंदेंनी या निमित्तानं म्हटलं आणि या भाषणामध्ये तुफान फटकेबाजी सुद्धा केली. या दरम्यान एकनाथ शिंदेंनी महत्त्वाचा उल्लेख असा केला की त्यांचं यश हे महायुतीतल्या इतर पक्षांच्या यशापेक्षा जास्त आहे, महत्त्वाचं आहे. एकदा पाहूयात एकनाथ शिंदेंची भाषणातली फटकेबाजी कशी होती.
कुणाचे खोके कुठे आणि काय के खोके खोके, आता सगळं कशाला ते खोके खोके. अरे तुम्हाला या महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं, आता तरी सोडा. म्हणजे काय म्हणतो, रस्सी जल गया पण रस्सी जळाली पण पीळ जात नाही. म्हणायचे कोण Eknath Shinde, who is Eknath Shinde, who is Ramdas Kadam. आम्ही दाखवलं आम्ही कोण आहोत ते. आम्हाला हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करणारे, न्याय देणारे लोक आहोत. आणि म्हणून इथं दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका, इथं दाढीवाल्यांची मेजॉरिटी जास्ती दिसते.